नमस्कार, आपण पाहत आहात lok9 news. Chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील चिखलगाव येथून सामाजिक एकतेचा आणि सांस्कृतिक सलोख्याचा संदेश देणारी बातमी समोर येत आहे. दिनांक 30 जानेवारी रोजी चिखलगाव येथे प्रथमच वाल्मिक महोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अरुण सहारे यांनी भूषवले, तर कार्यक्रमाला पोलीस पाटील प्रफुल्ल खोब्रागडे, सरपंच सिंधुताई, उपसरपंच केदार मेश्राम, विठोबा आडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वाल्मिकी महर्षीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी वक्त्यांनी महर्षी वाल्मिकी यांच्या विचारांचे स्मरण करून समाजात समता, बंधुता आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. दरम्यान या वाल्मिकी महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण गावातून भव्य पालखी सोहळा काढण्यात आला. या पालखी सोहळ्यात संपूर्ण गाववासी सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या पालखी सोहळ्यात सर्व धर्मीय नागरिक एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळाले, ज्यामुळे चिखलगावामध्ये सामाजिक एकोपा, भाईचारा आणि सलोख्याचे दर्शन घडले. गावातील प्रत्येक गल्लीमधून मार्गक्रमण करत या पालखीने परिसर भक्तिमय केला. या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी डिवर समाज कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग लाभला. यामध्ये अध्यक्ष विजय मेश्राम आणि उपाध्यक्ष माणिक गेडाम यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रथमच साजऱ्या झालेल्या या वाल्मिकी महोत्सवामुळे चिखलगावच्या सामाजिक जीवनात नवा अध्याय जोडला गेला असून भविष्यात हा महोत्सव अधिक व्यापक स्वरूपात साजरा करण्याचा संकल्प ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. lok9 news, Roshan Khankure.